Hello, good morning everyone. तर आता सकाळचे इथे वाजलेले आहे साडेसहा. आता मी पाच सव्वा पाचला उठतेच, परंतु सकाळी सरांचा टिफिन वगैरे बनवून दिला. म्हटलं रोज रोज पण तुम्हाला कंटाळा येत असेल बघायचा, म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. तर आता सर गेल्यानंतर मी इथे एक्सरसाइज करायला घेतली. सात साडेसात सव्वा सात पा पासून मी एक्सरसाइज करायला घेते. त्यानंतर आठ साडेआठ होऊन जातात. तर एक तास, अर्धा तास, पाऊण तास जसं जमेल तसं मी करत असते एक्सरसाइज. आणि हे माझं म्हणजे रुटीनच आहे. आता हे तुम्हाला माहीत आहे. परंतु आता तुम्ही बघा, तीस चाळीस पन्नास वयामध्ये तुमची लटकती स्किन झालेली आहे. आता थंडी लवकरच आता संपतच आलेली आहे, त्यामुळे थंडीमध्ये सुरकतलेली स्किन होते आपली, लूज पडते किंवा ग्लो शाईन करत नाही. पुन्हा आपण वेट लॉस करतो तर आपली स्किन लूज पडते. बघा, चेहऱ्यावर पिंपल्स, मुरुम किंवा पिगमेंटेशन, डार्क सर्कल्स हे सगळे आपल्या स्किनचे प्रॉब्लेम चालू होतात. परंतु हे का होतात, कशामुळे होतात, हे तुम्ही कधी ऑब्झर्व केलेलं आहे का? कधी या गोष्टीवर तुम्ही विचार केलेला आहे का? तर हे सगळे स्किनचे प्रॉब्लेम होतात किंवा आपलं वेट वाढतं, तर हे सगळं प्रॉब्लेम्स आपल्या हार्मोन्स इनबॅलन्स असल्यामुळे होतात. पण आता हे हार्मोन्स इनबॅलन्स होतात हे प्रत्येकाचंच होतात, जेंट्स असू या लेडीज असू द्या, हे दोन्हींमध्ये हार्मोन इनबॅलन्स किंवा बॅलन्स हे गोष्टी चालूच असतात. त्यामुळे आपण त्या गोष्टींचा पहिला विचार केला पाहिजे. तर आता बघा, हार्मोन्स इनबॅलन्स होण्याचं कारण म्हणजे आपल्याला खूप ताणतणाव असणं, आपली मानसिकता ठीक नसणं किंवा आपल्याला स्ट्रेस खूप असणं, आपण अतिविचार करतो. त्यामुळे मग काय होतं की काहींचं वेट पण झपाट्याने वाढतं किंवा चेहऱ्यावर पिंपल्स, डाग, सुरकुत्या येतात, चेहरा नर्वस डिस्टर्ब असतो आणि त्या व्यक्तीकडे नेहमी पाहिलं तर ती नेहमी आपल्याला डिस्टर्ब किंवा नर्वस अशी दिसते. तर हे सगळी कारणं ह्या आपल्या मानसिकतेवर डिपेंड आहे स्किनचे प्रॉब्लेम. त्यामुळे आपण हे पहिले आपल्या स्वतः स्वतःपासून चेंज केलं तर त्याचा चेहऱ्यावर आपल्याला फरक जाणवू लागतो. त्यामुळे आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्किनचे प्रॉब्लेम का होतात, कसे होतात आणि त्यानंतर ती स्किनचे प्रॉब्लेम रिपेअर करण्यासाठी काय केलं पाहिजे. तर आता हे तीस, चाळीस, पन्नास वयामध्ये हे स्किनचे प्रॉब्लेम चालूच असतात. आता तुम मी पण त्यातूनच गेलेली आहे. खूप म म्हणजे मी पण खूप डिप्रेशनमध्ये किंवा खूप ताणतणाव, पुन्हा खूप संघर्ष आपण म्हणतो ना, तर संसार म्हटलं की संसार हा काही सोपा नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात, परंतु त्याच्यातून पण आपण स्वतःला सावरणं खूप गरजेचं असतं. आता मी तुम्हाला सांगते की बघा, जेव्हा आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात तेव्हा आपल्याला सगळे स्किनचे प्रॉब्लेम चालू होतात. चेहऱ्यावर पिंपल्स येणं, चेहरा डि म्हणजे खूप असा सुरकतलेला, सुकलेला दिसतो. त्यामुळे आपण पहिले आपली मानसिकता ठीक करणं गरजेचं आहे. काही झालं तरी आपण त्याच्यातून पॉझिटिव्हच घेतलं पाहिजे. पॉझिटिव्ह विचार करा तुम्ही, काही होत नाही, जे व्हायचं आहे ते होत असतं. सगळं आपण देवावर, स्वामींवर सोपवून द्यावं आणि जो आहे दिवस तो आपण आनंदाने जगावं. तर आता आपल्या आवडीनिवडी जपावं, आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार करावं किंवा छान आपल्याला जे आवडतं ते करावं. तुम्ही एखादं छान पुस्तक वाचा, त्यानंतर तुम्हाला जर कोणत्या देवावर श्रद्धा असेल तर ते देवाचा तुम्ही त्या देवाची तुम्ही सेवा करा. म्हणजे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही करा ज्याच्यातून आपल्याला आनंद मिळतो ना, तर त्या गोष्टी आपण स्वतः केल्या पाहिजे, आपल्या आवडीनिवडी जपल्या पाहिजे. तर त्याचा सगळा फरक आपल्या स्किनवर दिसून येतो. त्यामुळे नेहमी आनंदी राहा, चांगले विचार करा आणि जे हवं आहे ते तुम्ही अवश्य करा. फार विचार करू नका, अतिविचार करणं टाळा, म्हणजे आम तुमचे हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात. आणि म्हणजे हार्मोन्स बॅलन्स झाले म्हणजे सगळे स्किनचे तुमचे शारीरिक प्रॉब्लेम दूर होतात.
श्री स्वामी समर्थ. श्री राजा अधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री कालभैरवाष्टक. ओम देवराज सेवमान पावनांघ्री पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवभीतारकं पर नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकाममम्बुजाक्षमक्षूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकालं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमविचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रह भक्तवत्सलस्थितं समस्तलोकविग्रहं विनिपनव्योमहेम किङ्किणालसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाविरामपादयुग्मकं नित्यं नित्यमिष्टदैवतं निरञ्जन मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविन्दं जगत् जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैनलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिम्. इति श्रीमद्शङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टकं सम्पूर्णं. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही अतिविचार करणं टाळा किंवा फार विचार करू नका, पॉझिटिव्ह राहा. त्याच्यातूनच तुमच्या स्किनचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील आणि ह्या गोष्टी सगळ्या आपल्या हार्मोन्समुळे आपल्या चेहऱ्यावर त्या दिसू लागतात. आता ही झाले चेहऱ्याची आपली हानी कशामुळे होते, तर हे तुम्ही आता पाहिलेलं आहे की फार विचार करणं किंवा हार्मोन्स इनबॅलन्स अगदी एवढंच नाही, तर तुम्हाला मी सांगते की आपले पिरियडसुद्धा म्हणजे रेग्युलर येत नाही, त्याचं कारणसुद्धा हार्मोन्स इनबॅलन्स असल्यामुळे. आता बऱ्याच लेडीजला बघा P C O D, thyroid किंवा शुगर हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला टेन्शनमुळे जडतात. त्यामुळे टेन्शन फार घेऊ नका तुम्ही कुठल्याही गोष्टीचं. तर तरच तुमची स्किन छान होईल आणि सगळं तुमच्या चेहऱ्यावर ते दिसू लागेल. तर आता इथे मी बोलता बोलता माझं सगळं आवरत आलेलं आहे. मुलांना मी आता इथे भाजीपोळी नाश्ता करायला दिला आहे आणि आता त्यानंतर मी माझी बाकी कामं सगळी आवरणार आहे. तर बाकी कामं आवरता आवरताच मी तुमच्यासोबत बोलत आहे. तसेच आपल्या स्किनची जी हानी झालेली आहे तर ती रिपेअर कशी करायची त्यासाठी मी एक हे फेस पॅक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवलेला आहे. तो तुम्ही नेहमी म्हणजे तुम्ही आठवड्यातून नाही तर तुम्ही रोज जरी लावला ना झोपायच्या अगोदर, आठवड्यातून एक दोन वेळा मिस क मिस करू शकता, परंतु तुम्ही जर तो रेग्युलर तुम्ही केला ना तर त्याने खूप फरक पडतो. म्हणजे मसूर डाळ ही खूप इफेक्टिव्ह आहे, त्याचे फायदे मी तुम्हाला दाखवलेलेच आहे. त्यामुळे मसूर डाळीचा पॅक हा आयुर्वेदामध्ये पण सांगितलेला आहे आणि तुपाचे फायदेसुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत, काय आहेत ते. त्यामुळे ह्या म्हणजे हे दोन्ही आपले स्किन रिपेअरिंगचं काम करतं. त्यामुळे हा फेस पॅक तुम्ही मिस करू नका, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवलेला आहे. त्यामुळे आता बघा, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर स्वतःमध्ये बदल केले तरच तुमच्या हे स्किनचे प्रॉब्लेम दूर होतील. नाहीतर बघा काही काही लेडीज आपण बघतो की पार्लरमध्ये जातात, महागडे फेशियल, ब्लीच वगैरे करतात, ट्रीटमेंट करतात स्किनची, परंतु त्याने काही फायदा होत नाही. त्याने का काही कालावधीपर्यंत तुम्हाला त्याचा आनंद मिळतो किंवा ती स्किन छान होते, परंतु कालांतराने नंतर त्या स्किनची हानी होत जाते. तर हे आपल्या लक्षात देखील येत नाही. काही काहींना तर बघा काही फेशियल वगैरे काही क्रीमसुद्धा सूट होत नाही. काही काहींची खूप सेन्सिटिव्ह स्किन असते किंवा आता काहींची मिक्स असते, ऑइली किंवा ड्राय. तर आता अशा ह्या ऑल टाईपच्या स्किनसाठी मी आज तुम्हाला फेस पॅक दाखवलेला आहे. तो फेस पॅक तुम्ही मिस करू नका आणि व्हिडिओ स्किप करून बघू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येणार नाही. माझं सांगण्याचा उद्देश व्हिडिओमधून म्हणजे की मी अगदी व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी फार डिटेलपासून तर त्याचे हानी, त्याचे पुन्हा फायदे, पुन्हा त्यावर काय उपाय करायचा हे सुद्धा मी सांगत असते. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, तरच तुमच्या लक्षामध्ये येईल. आणि हे जर तुम्ही सगळे चेंजेस तुमच्या स्वतःमध्ये केले तर तुमचे स्किनचे प्रॉब्लेम दूर होतील आणि तुमचे हार्मोन्स हे बॅलन्स होऊ लागतील आणि तुमचे पिरियड्स वगैरे, तुम्हाला शारीरिक काही प्रॉब्लेम असेल तर तो सगळा म्हणजे रिकवर होतील तुमचे प्रॉब्लेम्स आणि तुमचे पिरियड्स रेग्युलर यायला लागतील, तुमचे पिंपल्स कमी होतील, चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन, पुन्हा चेहरा बर्न झाला असेल तर तो रिपेअर होईल. परंतु तुम्ही पहिले स्वतःमध्ये चेंजेस करा, फार विचार करणं टाळा, कारण हे सगळं मी माझे मी स्वतः अनुभवले म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. इथून मागे सुद्धा माझ्या चेहऱ्यावर खूप पिंपल्स, डाग, पुन्हा मध्ये मध्ये तर आता मला तुम्हाला माहिती आहे मला जुळी मुलं आहेत, त्यामध्ये आता आम्ही दोघांनी मिळून रात्रचं मुलांना सांभाळता सांभाळता जागरण झाल्यामुळे खूप डार्क सर्कल्स आले होते. पुन्हा चेहऱ्यावर सुद्धा असा म्हणजे चेहरा असा काळवंडलेला, पुन्हा असं स्किनसुद्धा लूज दिसत होती. त्यामुळे आता कसं होतं की मी ह्या सगळ्या गोष्टी अनुभवल्यात आणि आता मी फार विचार करत नाही किंवा आपल्या आवडीनिवडी स्वतःच्या जपायच्या. आता मुलं पण थोडी मोठी झालेली, त्यामुळे ते त्यांचं आवरत आहेत, ते त्यांची कामं स्वतः करतात, त्यामुळे मला थोडाफार वेळ मिळायला लागला. मग मी तो स्वतःमध्ये गुंतवते, म्हणजे काही माझ्या आवडीनिवडी, बाबा थोडंसं एखादं पुस्तक वाचायचं किंवा तुम्हाला माहिती आहे माझं रुटीन काय आहे. तर ते ह्या सगळ्या गोष्टी मी आता माझ्या स्वतःमध्ये बदल केल्यात, त्यामुळे माझे म्हणजे स्किनवर खूप फरक पडायला लागला आहे. त्यामुळे मी तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हा जो मी फेस पॅक तुम्हाला मसूर डाळीचा सांगते तर तो मसूर डाळीचा पॅक ऑल स्किनसाठी आहे. जेंट्स लेडीज दोन्ही तुम्ही लावू शकता आणि खूप इफेक्टिव्ह आहे. महिनाभरातच तुम्हाला फरक जाण जाणवेल. परंतु ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला अगोदर सांगितल्यात की स्किनची हानी कशामुळे होते. आता हे जर तुम्ही आतून जर आहार व्यवस्थित घेतला, तुम्ही सॅलड ज्यूस किंवा स्प्राउट्स, पुन्हा पाणी भरपूर प्या. आता उन्हाळा लागेलच लवकर, तर पाणी भरपूर प्या, तर मग स्किनचे सगळे प्रॉब्लेम तुमचे नाहीसे होतील. म्हणजे काही जे तुमच्या स्किनचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते सगळे तुमचे दूर होऊन तुमची स्किन छान व्हायला लागेल, अगदी नितळ टवटवीत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर असं मी जे मला माहिती आहे, जे मी ट्राय केलं आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. याने साईड इफेक्ट कुठलेही होत नाही आहेत. आता स्किनची काळजी म्हणजे कशी घ्यायची, तर बघा आता तुम्ही चेहरा जर म्हणजे पाण्याने जर स्वच्छ धुतला, आता तुम्ही दिवसभरामध्ये सारखं म्हणजे चेहरा हाऊसवाईफ असेल तर सारखं चेहऱ्यावर पाणी मारायचं आहे, सारखा चेहरा क्लीन करायचा, आपला क्लीन ठेवायचा आणि मेकअप फार वेळ ठेवायचा नाही. जरी तुम्ही मेकअप केला असेल तरी तो लगेच तुम्ही रिमूव्ह करायचा, म्हणजे काम झाल्यानंतर किंवा तुम्ही बाहेरून कुठे आल्यानंतर लगेच आपला चेहरा फेसवॉश करायचा आहे. छान असा एखादा फेसवॉश वापरा तुम्ही, तुम्हाला जे सूट होईल ते, नीमचा किंवा ॲलोवेरा, पुन्हा कॉफीचा. तर कॉफीचा फेसवॉश खूप बेस्ट आहे, मी तुम्हाला म्हणजे दाखवलेलं दाखवलेलाच आहे आणि इथून मागेही पण मी तुम्हाला कॉफी पॅकचं तुम्हाला भरपूर दाखवलेलं आहे फेस पॅक, तो खूप इफेक्टिव्ह आहे. म्हणजे जर आपण घरगुती साहित्यामध्ये जर केलं तर त्याने साईड इफेक्ट काही होत नाही, अगदी नॅचरल आपली स्किन अगदी अशी ग्लो शाईन करायला लागते आणि चेहरा आपला असा बोलका दिसतो, म्हणजे अगदी टवटवीत दिसतो, म्हणजे कुठल्याही असं डिप्रेशन किंवा स्ट्रेस असा चेहऱ्यावर जाणवत नाही. म्हणून मी प्रत्येक गृहिणीने असं रुटीन ठेवलं तुम्ही स्किनचं तर नक्कीच तुमची स्किन छान राहते अगदी वाढत्या वयामध्ये. आणि वाढत्या वयामध्ये हे स्किनचे प्रॉब्लेम होतातच. काही काही बघा वजन कमी करतात तर त्यांचे जवळजवळ चेहऱ्यावरची सगळी चरबी जरी रिड्यूस झाली तरी ती स्किन अशी खूप लूज लटकते आणि सुरकुत्या वगैरे दिसतात. तर मग ती स्किन आपली टाईट करण्यासाठी हा फेस पॅक खूप इफेक्टिव्ह आहे, मसूर डाळीचा किंवा कॉफी पॅक.
तर फ्रेंड्स, मसूर डाळ कधी तुम्ही स्किनसाठी यूज केलेली आहे का? तर नसेल केली तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मसूर डाळ ही खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहे स्किनसाठी. पुन्हा आपली ज्या थंडीमध्ये सुरकतलेली स्किन, लटकती स्किन किंवा लूज झालेली, काही काही वेट लॉस करतात तर त्यांची स्किन ढिली लूज पडलेली आहे, तर हे सगळी टाईट करण्याचं काम मसूर डाळ करतं. पुन्हा स्किन आपलं टॅनिंग दूर करून आपले जी स्किन बर्न झालेली आहे तर ती रिपेअर करण्याचं काम मसूर डाळ करतं. आयुर्वेदामध्ये पण सांगितलेलं आहे मसूर डाळ ही खूप फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारे व्हिटॅमिन, जीवनसत्व, खनिजे आहेत.
तसेच मधुमेह वगैरे शुगर असलेल्या लोकांनासुद्धा तुम्ही जर मसूर डाळीचं वरण करून दिलं तर शुगर ही कंट्रोलमध्ये राहते. मसूर डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ ह्या मिक्स डाळीचं जर वरण केलं तर खूप चविष्ट आणि रुचकर असं बनतं, अगदी अप्रतिम लागतं. तर पचनक्रिया सुधारते मसूर डाळीने. तर हे भरपूर सारे घटक ही मसूर डाळ मसूर डाळीमध्ये आहे. आणि ही मसूर डाळ जर स्किनसाठी कशी यूज करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता ही मसूर डाळ मी घेतलेली आहे, तर ही एक वाटी घेतलेली आहे. ही जर असं आपण म्हणजे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगते, तर ती तुम्ही अगदी स्किप न करता पूर्ण बघा तर तुमच्या लक्षात येईल. तुमच्या चेहऱ्यावर बघा खूप वर्षानुवर्ष जर असे म्हणजे चिकटून बसलेले डाग आहेत तर ते कमी होत नाही आहे. वांग असू द्या, तुमचे डार्क स्पॉट्स असू द्या किंवा ओपन पोर्स खड्डे पडलेले आहेत, तर हे सगळे स्किनचे प्रॉब्लेम मसूर डाळ दूर करते. तर ही मसूर डाळ अगदी म्हणजे आयुर्वेदामध्ये पण सांगितलेलं आहे, खूप फायदेशीर आहे, साईड इफेक्ट काही नाही आहे. आपण जर घरगुती नॅचरल पद्धतीने जर अशा पद्धतीने आपण जर मसूर डाळीचा उपयोग केला तर नक्कीच त्याचा महिनाभरात तुम्हाला फरक पडेल बघा. तर आता आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तर आता ही मसूर डाळ आपल्याला पहिले ग्राइंड करून घ्यायची आहे, मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर मसूर डाळ ही स्क्रबिंगचं कामसुद्धा करतं, म्हणजे जर तुम्ही बघा स्क्रब स्क्रब केलं चेहऱ्याला तर पूर्ण तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स, वांग किंवा काळे डाग असेल तर हे सगळं रिमूव्ह होतं ह्या मसूर डाळीने. तर ही मसूर डाळ आता आपण ग्राइंड करून घेऊया मिक्सरला.
आता ही मिक्सरला बारीक पावडर करून घेतली. त्यानंतर इथे एक कढई तापायला ठेवायची. कढईमध्ये आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तर साजूक तूप हे खूप स्किनसाठी इफेक्टिव्ह आहे, जेणेकरून तुमची लूज पडलेली स्किन टाईट करण्यास मदत करतं. पुन्हा स्किन ड्राय पडली असेल तर ती ग्लो शाईन करण्यास मदत करतं. तूप हे खूप इफेक्टिव्ह म्हणजे आयुर्वेदामध्ये पण सांगितलेलं आहे तुपाचे किती फायदे आहेत ते. आणि तूप हे तुमची म्हणजे एक प्रकारचं मॉइश्चरायझरच आहे. स्किन अशी एकदम मुलायम, टवटवीत, सॉफ्ट ठेवण्यास मदत होते. आता थंडीच्या दिवसांमध्ये स्किन आपली सुरकुटते किंवा खूप अशी लटकते, लूज पडते, तर ते टाईट करण्यास मदत करतं. तर इथे दोन चमचे तूप घ्यायचं आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला हे मसूर डाळीचं जे आपण बारीक केलेली पावडर आहे ती पूर्ण तूप सुटेपर्यंत आपल्याला छान असं भाजून त्यामध्ये घ्यायचं आहे. थोडासा कलर म्हणजे आपण जर बघा बेसन पिठाचे लाडू करतो अगदी तशी प्रोसेस आहे. तर ते व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला थंड झाल्यावर ते एका कंटेनरमध्ये किंवा एका बरणीमध्ये, जारमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर हे अगदी तुम्ही सहा सात महिने जरी ठेवलं तरी ते खराब होणार नाही, कारण आपण ते पूर्ण तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. तर ते तुम्ही कसं लावायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. अक्षरशः तुमची स्किनवर एवढा तुम्हाला फरक जाणवेल एका महिनाभरामध्ये. फक्त हे तुम्ही अगदी रोज किंवा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा जरी लावलं
तरी तुम्हाला खूप सारा महिनाभरात फरक जाणवायला लागेल. आणि खरंच म्हणजे स्किनला स्क्रब होतं, पुन्हा जे आपण जी पावडर केलेली असते ती अशी गरगरीत असते बघा, तर ते स्क्रबिंगचं काम करतं मसूर डाळीची पावडर. आणि तसेच तूप हे आपली स्किन ग्लो शाईन करण्यास मदत करतं. तर खूप इफेक्टिव्ह आहे. तर मी पुढे तुम्हाला दाखवतेच. तर आता मी ते थंड व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत आता इथे मी जे किटली वगैरे सगळं घासलं होतं, तेलाचं क्लीन केलं होतं, ते आता इथे उन्हाला आणून ठेवलेलं आहे. ऊन छान पडलेलं आहे, दुपारच्या वेळात असं ऊन येतं, तर मग उन्हामध्ये असं मी ठेवते, तर कडधान्य वगैरे म्हणजे कीड वगैरे लागत नाही. तर हे दिवसभरात माझं सारखं काही ना काही चालूच असतं.
तर बघा फ्रेंड्स, हा कॉफीचा फेस वॉश आहे आणि खूप स्किनसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. मी तुम्हाला कॉफीचं दाखवलेलं आहे प्रॉडक्ट, त्यामुळे कॉफी ही स्किनसाठी खूप म्हणजे फायदेशीर आहे. तर आपलं स्किन टॅनिंग, पुन्हा स्किन आपली लूज झालेली सुद्धा ही टाईट होण्यास मदत होते. त्यामुळे फेस वॉश हा कॉफीचा तुम्ही वापरत जा आणि अगदी त्याने असा मसाज करायचा आहे. तर एक असं पूर्ण हातावर घ्यायचा, असं पूर्ण हातावर घ्यायचा आणि दोन पाच मिनिटं मसाज करायचा पूर्ण सगळीकडनं स्किनला. एक दोन पाच मिनिटं मसाज करायचा आणि मग नंतर पुन्हा चेहरा थंड पाण्याने धुवायचा आहे. तर आता उन्हाळा लागलाय, उन्हाळ्यामध्ये अशी काळजी घेतली पाहिजे आपण स्किनची. तर हे बघा, पूर्ण स्किन आपली अशी पूर्ण क्लीन होते. आणि फेस वॉश आपण दिवसभरामध्ये सारखं, तुम्ही जर हाऊसवाईफ असाल तर असं सारखं पाण्याने चेहरा धुत जा, अधूनमधून दहा पंधरा मिनिटांनी वगैरे असं अर्धा अर्धा तासाने चेहऱ्यावर पाणी मारत जा, खूप स्किन छान राहते आपली. आणि आता उन्हाळा लागलाय तर उन्हाळ्यामध्ये स्किन खूप बर्न होते, त्यामुळे असं फेस वॉश अधूनमधून दिवसभरात दोन ते तीन वेळा तरी चेहरा आपला धुतला पाहिजे साध्या पाण्याने. तर आता मी इथे चेहरा धुवून घेतलाय पहिला बघा.
आणि असं सॉफ्ट टॉवेल वापरायचं आहे आपल्याला स्किनसाठी. सॉफ्ट टॉवेलने पुसायचं आहे, पूर्ण असं टॅप करायचं.
तर आता आपण हे मसूर डाळीचा जो फेस पॅक केलेला आहे तर तो आपण असा कंटेनरमध्ये पॅक बंद झाकणामध्ये ठेवायचा. हा तुम्ही पाच सहा महिने जरी ठेवलं तरी हे खराब होणार नाही. तर आता यातून तुम्हाला स्किनला, चेहऱ्याला जेवढं पुरेल तेवढं स्पूननी काढून घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये रॉ मिल्क मिक्स करायचं आहे. कच्चं दूध टाकायचे. कच्चं दूध टाकल्याने स्किनचा पोत आपला सुधारतो आणि खरंच स्किन खूप छान ग्लो शाईन करते, अगदी टाईट होण्यास मदत होते. हा फेस पॅक तुम्ही झोपण्या अगोदर चेहरा धुवून लावायचा आहे, पंधरा ते वीस मिनटं ठेवायचा आहे आणि पूर्ण तुम्ही अगदी डोळ्यांच्या वरती जरी बघा काळं असतं आपलं, तर डोळ्यांच्या वरती लावलं तरी काही फरक पडत नाही, फक्त तुम्ही डोळ्यात जाऊ द्यायचा नाही आहे. आणि नंतर पंधरा वीस मिनिटाने फेस वॉश करायचा आहे अगदी साध्या पाण्याने. तर तुम्ही बघू शकताय बघा माझा चेहरा मी पंधरा ते वीस मिनटं ठेवलं, त्यानंतर चेहरा छान साध्या पाण्याने धुतला आणि त्यानंतर तुम्ही एखादं मॉइश्चरायझर किंवा एखादी तुम्ही नाईट क्रीम लावून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या गोष्टी केल्या, असं तुम्ही स्किनचं रुटीन ठेवलं वाढत्या वयामध्ये, तर नक्कीच तुमचे स्किनचे प्रॉब्लेम दूर होतील. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे स्किनचे प्रॉब्लेम सांगितले. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.